नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे बावीस जून, तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. जसं की आहे शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये कालपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर कमी झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे पावसाचा शक पावसाचा जोर जे आहे कमी झालेला आपल्याला पाहायला मिळाला असेल. आणि आज आहे एकवीस जून, तर आजसुद्धा जे आपल्याला काही भागामध्ये तुरळक ठिकाणी थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळाला असेल, कारण की जे आहे राज्यामध्ये फार काही जोरदार ते मुसळधार पाऊस कुठेही पडलेला नाही. आणि राज्यामध्ये गे आता जे आहे शेतकऱ्यांचे जे आता पावसाकडे लक्ष लागून आहे आणि शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे आणि अशातच जे आहे शेतकऱ्यांनी कधी पाऊस येणार आहे याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहेत. तर सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की राज्यामध्ये आता जे आहे राज्यामध्ये या तारखेपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, पुढील काही दिवसामध्ये म्हणजे पुढील चार ते पाच दिवस जे आहे राज्यामध्ये असेच वातावरण राहणार आहे. आणि जे आता सध्या वारं जे सुटलेलं आहे ते वारं जे आपल्याला चोवीस तारखेला बंद होईल. चोवीस तारखेनंतर जे आहे चोवीस तारखेला जे आहे वारं सुटणं जे आहे बंद होणार आहे आणि चोवीस तारखेच्या नंतर पावसासाठी जे आहे पोषक वातावरण तयार होईल. आणि पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सत्तावीस अठ्ठावीस तारखेला जे आहे विदर्भातील आणि मराठवाड्यातील तसेच उत्तर महाराष्ट्रातील आणि मुंबई कोकणपट्टीमध्ये आपल्याला जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, एकोणतीस तीस आणि जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी का शक्यतो जे आहे काळजी करू नये, कारण की जे आहे जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि जसं की आहे शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकवीस जून आणि आज एकवीस जूनला जे आहे राज्यातील आता सध्या आपल्याला जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत. आणि आज रात्रीच्या दरम्यान जर पाहायचं म्हटलं तर आज रात्रीच्याला जे सुद्धा जे आपला थोडंफार काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. तर जो आज रात्रीच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो फक्त जे आहे काही भागामध्ये पडणार आहे, काही तुरळक ठिकाणी. तर त्यामध्ये जे आहे परभणी, परळी, अहमदपूर, तसेच जे आहे हिंगोली, नांदेड, उमरखेड, चंद्रपूर, गडचिरोली आणि जे आहे नागपूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आज रात्रीच्या दरम्यान. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मुंबई आणि उत्तर महाराष्ट्र, नाशिक भाग आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपला काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. आणि जी इतर जिल्ह्यामध्ये जसं की मराठवाड्यामध्ये खानदेश भागामधील फक्त जळगाव जिल्ह्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस तो आज रात्रीच्या दरम्यान थोडंफार पाहायला मिळेल. म्हणजे जास्त काय फार काय मोठा पाऊस आपल्याला जे आहे आज रात्रीच्याला जे आहे कुठेही पडणार नाही, फक्त जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला थोडंफार पाहायला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, जे आता जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्या दिनांक आहे बावीस जून. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्या सकाळच्या दरम्यान राहील राज्यामध्ये जे आहे हवामान कोरडे राहील. उद्या सकाळपासून ते दुपारी बारा आणि एक वाजेपर्यंत हवामान जे आहे को पूर्णपणे आपल्याला कोरडे राहील. तर परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे वातावरणामध्ये या ठिकाणी बदल झालेला आहे. आणि जसं की आता आपण पाहू शकता या ठिकाणी स्क्रीनवर सध्या जे आपला दुपारनंतर जे आपला उद्याच्या दरम्यान दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. तर हा जो पाऊस आहे आपला उद्या दुपारपासून जे आपला दुपारी एकच्या दरम्यान जे आपला हा पाऊस जसे नाशिक जिल्हा, नंदुरबार, मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, सिल्लोड, चाळीसगाव, चिखली, खामगाव, अकोला, करंजा, वाशिम, अमरावती, अकोल, यवतमाळ, तसेच नागपूर, गोंदिया हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे दुपारपासून म्हणजे दुपारी एक वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जे आपला सहा वाजेपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस त्या भागामध्ये चांगला पडणार आहे. आणि जसं की आता इकडचा जो पट्टा आहे छत्रपती संभाजीनगर तसं तसेच अहिल्यानगर, बीड जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि सोलापूर या आसपास जे आहे या भागामध्ये फक्त जे आहे ढगाळ वातावरण राहील उद्याच्या दरम्यान. थोडंफार कुठे पडला तर थोडंफार तुरळक ठिकाणी भाग पडला, थोडाफार हलका ते म्हणजे पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान जळगाव जिल्हा, अकोला जिल्हा, नागपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग म्हणजे जो खानदेशचा लगतचा जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान थोडाफार चांगला पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे पिकांना जीवदान भेटेल असा थोडाफार पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उद्याच्या दरम्यान जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि खानदेश भागामध्ये उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर भागामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि हवामान जे आहे पूर्णपणे उद्या दरम्यान कोरडं राहील. फक्त तुरळक ठिकाणी काही बा भागामध्ये पडला तर थोडाफार हलका रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. आणि जसं की मुंबई, नाशिक आणि इतर भागामध्ये सुद्धा जे आपला काही भागामध्ये तो ढगाळ वातावरण राहील आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जे आहे राज्यामध्ये जो पाऊस आता आता वातावरणामध्ये बदल झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. कारण की जसं की आपण राज्य सांगितलं होतं की राज्यामध्ये आता पाऊस पावसाचा जोर या ठिकाणी कमी झालेला आपल्याला पाहायला मिळाला गेल्या दोन दिवसापासून, वीस तारखेपासून. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यानसुद्धा आपल्याला जे आहे बावीस तारखेला आणि तेवीस तारखेला, चोवीस तारखेला विदर्भातील जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये, तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो चोवीस तारखेला जे आहे राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस पडेल. पश्चिम महाराष्ट्रातील जे सोलापूरचा भाग आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडेल चोवीस तारखेला. चोवीस पंचवीस तारखेला जे आहे राज्यामध्ये थोडाफार पावसाची शक्यता आपल्याला चांगली पाहायला मिळेल. कारण की जे आहे आता वातावरणामध्ये थोडा बदल झालेला आहे. कारण की गेल्या दोन जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की राज्यामध्ये बावीस तेवीस चोवीस तारखेदरम्यान पावसाचा जोर कमी होता, परंतु जे आहे आता जे आहे वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि उद्याच्याला जे आहे दुपारच्या दरम्यान खानदेश भाग आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस पडेल ग तेवीस आणि बावीस आणि तेवीस तारखेला. आणि त्यानंतर चोवीस तारखेला जे आपला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, सोलापूरचा भाग आणि कोकणपट्टी या भागामध्ये पावसाची शक्यता चांगली पाहायला मिळेल. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो या पावसामध्ये शेतकऱ्यांना जे आहे पिकांना जीवदान भेटेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्ही जे आता शेतकरी आता पावसाची वाट पाहत आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पेरणी केली आणि शेतकरी जे आपले पावसाची वाट सध्या पाहत आहे, तर शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. कारण की जे खानदेशमधील भागामधील शेतकरी आहे, विदर्भातील जे शेतकरी आहे त्यांना जे आहे उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे बावीस आणि तेवीस तारखेदरम्यान. आणि जे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर भाग आणि तसेच धाराशिव जे आहे लातूरचा जिल्हा या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला चोवीस तारखेदरम्यान चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे पिकांना जीवदान भेटेल असा पाऊस आपल्याला जे आहे येत्या बा बावीस तेवीस चोवीस तारखेदरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे जसं की आता वातावरणामध्ये जो सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेला जो पाऊस पडणार होता तो पाऊस आता जे आहे उद्या बावीस तेवीस चोवीस तारखेदरम्यान पडणार आहे. त्यामुळे ह्या हा देखील जे आहे शेतकऱ्यांसाठी मोठं आणि आनंदाची बातमी आहे. कारण की वातावरणामध्ये फूट या ठिक या ठिकाणी मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि आता जो राज्यामध्ये पाऊस म्हणजे जोरदार, मुसळधार, अतिवृष्टी, ढगफुटी असा जो पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे इथून पुढं, तो पाऊस आहे तो शेतकरी मित्रांनो जे आहे पाच तारखेपासून जाणार आहे. म्हणजे जो आषाढी एकादशी आहे त्या दिवशी जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल या आषाढी एकादशी दिवशी. कारण की हा जो पाऊस आहे चार तारखेला विदर्भातील जिल्ह्यापासून म्हणजे पूर्वेकडून येणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगलाच अतिवृष्टी आणि जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर ही होता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि जसं की शेतकरी मित्रांनो जे आहे वातावरणामध्ये आता बदल झालेला आहे आणि उद्याच्याला जे आपला खानदेश भाग आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल, चोवीस बावीस आणि तेवीस तारखेच्या दरम्यान. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद.